तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जातोय श्री क्षेत्र मनुदेवी.
मनुदेवी चोपड्याहून मनुदेवीच्या दर्शनासाठी निघालेले आहोत आणि या येथे एक आता आहे सातपुडा निवास समिती श्री मनुदेवी प्रतिष्ठान आडगाव व कासारखेडा, तालुका यावल, जळगाव जिल्हा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की यावल तालुक्यामध्ये आहे आणि आम्ही आता इथपर्यंत आलेलो आहोत आणि आता या मनुदेवी या रस्त्याला आम्ही आता प्रवासाला निघालेलो आहोत किंवा सुरुवात करतो आहोत. असं हे मनुदेवी.
तर मित्रांनो, मनुदेवी मंदिर हे महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतरांगाच्या निसर्गरम्य परिसरात जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील आडगाव गावाजवळ आहे. मनुदेवी ही जळगाव जिल्ह्यातील सत्तर टक्के लोकांची कुलदेवी आहे. मंदिराच्या समोर एक धबधबा आहे आणि तीन बाजूने डोंगरांनी वेढलेला आहे आणि एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट सुद्धा आहे. महाराष्ट्रात वैभवशाली संपन्न सांस्कृतिक धार्मिक क्षेत्रात आघाडीचा जिल्हा म्हणजेच जळगाव जिल्हा होय. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेस सातपुडा पर्वत असून सूर्यकन्या तापी नदीच्या भूसंपन्न परिसर आहे. यावल ते अंकलेश्वर महामार्गावर चोपडा ते यावल राज्य रस्त्याच्या चिंचोली किनगावच्या पश्चिम दिशेला उत्तरेस आडगाव फाटा आहे. या आडगाव फाट्यापासून श्री मनुदेवी तीर्थक्षेत्र अवघे बारा किलोमीटरवर आहे. बघा, तुम्ही आता सुंदर दृश्य पाहू शकतात मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
असं
मंदिराचा निसर्गरम्य परिसर. मंदिराच्या तिन्ही बाजूनी उंच कडे आहेत आणि समोर अंदाजे चारशे फूट उंचीवरून कोसळणारा धबधबा आहे. वर्षातील सहा ते सात महिने तो वाहतो. पाझर तलाव आणि हनुमान मंदिर परिसर रमणीय व निसर्गरम्य आहे. भाविकांबरोबर पर्यटक व शालेय विद्यार्थ्यांचीही येथे गर्दी असते. या तीर्थक्षेत्राचा पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा अशी भावना भाविक व विश्वस्त मंडळ महाराष्ट्र शासनाकडे व्यक्त करत आहे. सुंदर असं या ठिकाणी तुम्ही दृश्य पाहू शकता. तर मित्रांनो, दुर्गादेवी उत्सव, ज्याला दुर्गोत्सव, शारदोत्सव किंवा नवरात्र असे म्हणतात, हा आपला सण जवळ आलेला आहे. तर जोरदार तयारी या ठिकाणी सुरू होते. तुम्ही पाहू शकतात मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर फायनली मित्रांनो, आपण धबधब्याजवळ आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असं दृश्य.
तिथं पाणी नाही नाही तलाव करायला ते असं एक.
चला तर मित्रांनो, आता आपण पाहूया मनुदेवी येथील एक सुंदर असा तलाव, निसर्गरम्य वातावरण आणि यावर्षी पाऊस चांगला झाला असल्यामुळे तलाव पूर्णपणे भरलेला आहे.
ती पाणी नाही आलं, येई नाही मग.
सुंदर असं दृश्य मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतरांगाच्या निसर्गरम्य परिसरातील असलेले जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील आडगाव गावाजवळील मनुदेवी हे तीर्थक्षेत्र आपण मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. धन्यवाद.